स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. गारठ्यात सुरू असलेल्या आंदोलनाचा आज पाचव्या दिवशी बेमुदत उपोषण सुरू आहे. या स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी खामगावचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी पाठिंबा देत उपोषणकर्त्यांचे स्वागत केले आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी आक्रमक होते व त्यांनी जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत लग्न करणार नसल्याचाही खुलासा यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी केला आहे. विदर्भ राज्याची निर्मिती, वीज दरवाढ मागे घ्यावी, कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा, जालना खामगाव रेल्वे मार्ग मंजूर करून राज्याचे 50% निधी वाटा द्यावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत, अन्नधान्यावरील GST रद्द करावा या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.